नमस्कार माझ्या शिक्षक बंधू भगिनींनो, आपण मागे एक How to fill H P C card H P C H P C card कसे भरावे याबाबत व्हिडिओ केला होता आणि तुमचा चांगला प्रतिसाद मिळाल्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पण त्यामध्ये अनेक मला कमेंट्स आलेल्या होत्या किंवा त्यानंतर अनेक शिक्षकांचे फोनसुद्धा आलेले आहेत की एच पी सी कार्ड नक्की कोणत्या इयत्तेचं भरायचं, त्यानंतर मग सी सी ईचं काय करायचं, मग पालकांना नेमकं कोणतं प्रगती पुस्तक द्यायचं, सेल्फ फायनान्स शाळांनी हे भरायचं का, अशा अनेक शंकांचं समाधान करण्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सगळ्यांनी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं. अशाच तुमच्या शंकांचं समाधान आणि अपडेट मिळण्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओ ह्या चॅनलला राहण्यासाठी, तसंच व्हिडिओला लाईक करायचं आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी प्रत्येक नवीन व्हिडिओचा बेल आयकॉनसुद्धा दाबत चला. शिक्षण प्रक्रियेत विद्यार्थ्यांच्या क्रियात्मक, बोधात्मक व भावात्मक विकास घडवून आणणे अपेक्षित आहे आणि याकरता अभ्यासक्रम आधारित अध्ययन निष्पत्ती, मूल्ये, गाभा घटक, जीवन कौशल्ये, एकविसाव्या शतकासाठीची कौशल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजणे गरजेचे आहे. शिक्षक म्हणून आपणास पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे जाऊन अध्ययन अनुभव देणे गरजेचे आहे आणि अगदी त्याचसाठी ह्या होलिस्टिक रिपोर्ट कार्डची म्हणजे समग्र प्रगतीपत्रकाची परख अंतर्गत निर्मिती करण्यात आली आहे. अध्ययन अनुभवाचे नियोजन करताना आकारित व संकलित मूल्यमापनाच्या साधनतंत्राचा विचार करत असतानाच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीसमध्ये विद्यार्थ्यांचे मूल्यमापन तीनशे साठ अंशात्मक पद्धतीने करण्यासाठी समग्र प्रगतीपत्रक सूचित करण्यात आलेले आहे. अभ्यासक्रम आराखड्यामध्ये पायाभूत घटक म्हणून जे शारीरिक, सामाजिक, भावनिक, नैतिक, बोधात्मक, भाषा व साक्षरता, सौंदर्यात्मक व सांस्कृतिक विकास, सकारात्मक अध्ययन सवयी या बाबी नमूद केलेल्या आहेत. आपल्या मुलांचे रिपोर्ट कार्ड खरंच त्याची क्षमता दाखवतात का? आपल्याला सहसा फक्त गुण, श्रेण्या ह्या रिपोर्ट कार्डमध्ये दिसतात, पण मुलांच्या खऱ्या प्रगतीचं आणि वाढीचं मापन त्यातून होतं का? यामध्ये आपण आज आपल्या एच पी सी कार्डबाबतच्या काही शंकांबाबतच चर्चा करणार आहोत. पहिली शंका, एच पी सी कार्ड भरत असताना मग मी सी सी ईच्या नोंदी ठेवायच्या आहेत का? बघा, सी सी ई हे आपलं आर टी ॲक्ट दोन हजार नऊ अंतर्गत आलेलं आहे. आपल्याला आकारिक आणि संकलित मूल्यमापन हे अध्ययन निष्पत्तींच्या आधारे करायचेच आहे.
मात्र त्या जोडीला विद्यार्थ्यांचे तीनशे साठ अंशामध्ये मूल्यमापन करण्यासाठी तसेच फक्त शिक्षकावर मूल्यमापन आधारित न राहता त्याचे सहाध्यायी, त्याचे पालक, शिक्षक यांच्याकडनं सगळ्यांकडनं ऑल थ्री सिक्स्टी डिग्रीकडनं त्याचं मूल्यमापन होण्यासाठी आपल्याला हे समग्र प्रगतीपत्रक आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला सी सी ई बरोबर समग्र प्रगतीपत्रकसुद्धा भरायचे आहे. दोन्ही नोंदी आपल्याला ठेवायच्या आहेत. मात्र सी सी ईच्या नोंदीही सत्राच्या शेवटी होतील, संकलितच्या आकारिकच्या आपल्या पूर्ण सत्रभरामध्ये वेळोवेळी होत राहणार आहेत आणि समग्र प्रगतीपत्रकसुद्धा पूर्ण सत्र सत्राच्या पूर्ण कालावधीमध्ये प्रत्येक टप्प्याटप्प्याला समग्र प्रगतीपत्रक भरले जाईल आणि सत्राच्या शेवटी संकलित नोंदी केल्या जातील. शंका क्रमांक दोन, एच पी सी कार्ड भरताना मी किती क्षेत्र किती विकास क्षेत्रांचं प्रत्येक सत्रामध्ये मूल्यांकन केलं पाहिजे? बघा, आपल्याला एच पी सी कार्डमध्ये एकूण पाच महत्त्वाचे विकास क्षेत्र दिलेले आहेत आणि एक पाच पॉईंट एक म्हणून एक अजून एक क्षेत्र दिलेलं आहे. आपण एक पुन्हा एकदा रिव्ह्यू घेऊया. पहिलं क्षेत्र आहे आपला शारीरिक विकास. दुसरं क्षेत्र जे आहे आपलं ते आहे सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास. तिसरं क्षेत्र आहे बोधात्मक विकास. त्यानंतर चौथं क्षेत्र आहे आपलं भाषा आणि साक्षरता विकास. त्यानंतर पाचवं क्षेत्र आहे सौंदर्यदृष्टी आणि वि-, सांस्कृतिक विकास. आणि त्यानंतर पाच पॉईंट एक म्हणजेच सहावं क्षेत्र सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो सकारात्मक अध्ययन सवयी. बघा, ह्या सहा क्षेत्रांचं विविध उपक्रमांचे आयोजन करून रुब्रिक्स तयार करून आपल्याला विद्यार्थ्याचं मूल्यमापन करायचं आहे दोन्ही सत्रांमध्ये वेगवेगळं. म्हणजे प्रथम सत्रासाठी मला ह्या संपूर्ण सहा क्षेत्रांचे उपक्रम आखून त्याच्यावरती रुब्रिक्स तयार करून मला विद्यार्थ्याचं मूल्यांकन तीनशे साठ अंशामध्ये करायचे आहे. शंका क्रमांक तीन, मग सत्राच्या शेवटी पालकांना नक्की कोणते रिपोर्ट कार्ड द्यावे? बघा, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे बरं का. आपण संकलित परीक्षेचे जी आपली सी सी ची नोंदवही आहे आपण त्यामध्ये सर्व वर्णनात्मक नोंदी लिहित असतो, सर्व आकारिकचे जे आपले तंत्र आहेत त्यांचे मूल्यांकन करत असतो आणि आपण त्याला सत्राच्या शेवटी एक रिपोर्ट कार्ड देत असतो ज्यामध्ये श्रेण्यांचा उल्लेख असतो.
बघा, वर्षाच्या सत्राच्या शेवटी आपल्या विद्यार्थ्यांना तेच रिपोर्ट कार्ड आपल्याला द्यायचे आहे. मात्र H P C report card हे प्रत्येक क्षेत्राचे जेव्हा उपक्रम आणि रुब्रिक्स आपण लिहू, त्यानंतर मूल्यांकन करण्यासाठी आपल्याला पालकांपर्यंत याचं पोचवायचं आहे, पालकांच्या निदर्शनास हे रिपोर्ट कार्ड आणून द्यायचं आहे आणि वर्षाच्या शेवटी त्यांना द्यायचे आहे. म्हणजेच दुसऱ्या सत्राची परीक्षा झाली की आपण त्याला त्या वर्षाचं जे आपलं संकलितचं आणि आकारिकचं मिळून रिपोर्ट कार्ड आहे ते आणि हे एच पी सी कार्ड आपण दोन्ही विद्यार्थ्याला सुपूर्द करणार आहोत. आता पुढील शंका, काही शाळांच्या अशी शंका आहे की हे रिपोर्ट कार्ड फक्त पहिलीला भरायचे आहे का? बघा, रिपोर्ट कार्ड हे जे शासनाने आपल्याला एस सी आर टीने आपल्यापर्यंत पोचवलेलं आहे ते आहे पायाभूत स्तराचं, म्हणजेच अंगणवाडी ते इयत्ता दुसरी हा जो आपला एन ई पीमधला जो बेसिक पहिला स्तर आहे त्यासाठी हे रिपोर्ट कार्ड तयार केलेलं आहे. ह्या वर्षी आपण फक्त अंगणवाडी आणि पहिलीला भरणार आहोत, तर पुढील वर्षी इयत्ता दुसरीसाठी सुद्धा हे रिपोर्ट कार्ड भरायचे आहे. आता पुढील शंका, मग हे एच पी सी कार्ड काय फक्त जिल्हा परिषद, मनपा आणि खाजगी अनुदानित शाळांनीच भरायचे आहे? तर याचे उत्तर आहे नाही. शासनाने ह्या शाळांना नक्कीच पुरवलेले आहे, परंतु हे रिपोर्ट कार्ड शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाचा म्हणजेच आपला स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम ज्या शाळा फॉलो करत आहेत, मग त्या जिल्हा परिषदच्या, मनपाच्या, खाजगी अनुदानित किंवा खाजगी विनाअनुदानित आश्रमशाळा असो किंवा सेल्फ फायनान्स शाळा असो, ह्या सर्वांसाठी हे रिपोर्ट कार्ड बंधनकारक आहे. त्यामुळे जरी विनाअनुदानित शाळांना याची प्रत मिळाली नसेल तरी त्यांनी एस सी आर टीच्या वेबसाईटवरून लिंक डाउनलोड करून हे रिपोर्ट कार्ड आपल्या शाळा स्तरावरती तयार करायचे आहे व सर्व शिक्षकांना हे रिपोर्ट कार्ड भरण्याबाबतच्या सूचना द्यायच्या आहेत. प्रथम सत्र आता लवकरच संपत येत आहे, तोपर्यंत आता आपले हे एच पी सी कार्ड भरून होणे अपेक्षित आहे. बघा, आत्तापर्यंत आलेल्या शंकांचं माझ्या परीने मी समाधान तुमचं करण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच तुमचा प्रतिसाद मिळत जाऊ दे. कमेंट करत जा, काही शंका असतील तर त्याचे निरसन मी नक्कीच करत जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचे नाही. लवकरच तुमच्यासाठी प्रत्येक क्षेत्राचे एच पी सी कार्ड कसे भरायचे हे मी घेऊन येत आहे.
हे अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओला लाईक करायचं, कमेंट करायचं, बेल आयकॉन नक्कीच प्रेस करायचा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील.